पिंपरी चिंचवड काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष भरत वाल्हेकर यांचा वाढदिवस व जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून वाल्हेकरवाडी आणि परिसरातील सर्व महिला बंधू भगिनींसाठी अल्पदरात भाजीपाला मिळावा म्हणून आठवडे बाजाराचं आयोजन करण्यात आलंय. शेतकरी ते ग्राहक अशी ही संकल्पना असून स्वच्छ व ताजा भाजीपाला नागरिकांना स्वस्त दरात उपलब्ध व्हावा म्हणून दर गुरुवारी आठवडे बाजार भरवण्यात येणार आहे. याची सुरुवात सात मार्चपासून करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रचंड मोठ्या गर्दीत त्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी भरत शेठ वाल्हेकर यांचा वाढदिवस केक कापून करण्यात आला. यावेळी पिंपरी चिंचवड काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पाहायला मिळाले.
पिंपरी शहराचे वरिष्ठ उपाध्यक्ष अ, भरतजी वाल्हेकर यांचा वाढदिवस. पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाहतो की शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचा प्रत्येकजण वाढदिवस साजरा करतो, पण वाढदिवस साजरा करण्याची एक वेगळी अ, वेगळी प्रक्रिया आणि वेगळं एक स्वतःच्या मनामध्ये असलेला एक मानस भरतजी वाल्हेकर यांनी या ठिकाणी इथल्या वालेकरवाडीमधल्या नागरिकांना जे अ, त्याचा उपभोग घ्या- घेण्याची जी एक संधी दिली उपलब्ध करून, म्हणजे कुठलाही डी जे न वाजवता, कुठल्याही म्हणजे गाजावाजा न करता सामान्य नागरिकांपर्यंत अ, ज्या गरजू वस्तू आहेत वस्तू आहेत त्या वस्तू त्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजेत, ही प्रामाणिक भूमिका त्यांची आहे. त्यामुळं त्यांनी हा सगळा उपक्रम एक सात दिवसाचा आपला अ, अ, ही जी मंडई या ठिकाणी उभी केली, त्यामध्ये मी आता फिरून पाहिलं की अनेक प्रकारचे म्हणजे फळांपासून भाज्यांपासून सगळ्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत. अगदी अल्प दरात, म्हणजे स्वतः स्वस्तात स्वस्त या ठिकाणी भाजीपाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे वालेकरवाडीमधल्या सगळ्या नागरिकांसाठी. आणि ज्या जे मेन मालक काटे साहेब या ठिकाणी आहेत, जे अत्यंत एक चांगल्या पद्धतीने याचं नियोजन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि आमच्या पिंपरी चिंचवड शहराचे रिक्षा सेलचे अध्यक्ष आमचे दिलीप आप्पा, आपले आप्पा कांबळे आप्पा कांबळे या ठिकाणी आहेत. आमचे काँग्रेसचे नेते महबूबभाई शेख या ठिकाणी आहेत, इरफानभाई शेख या ठिकाणी आहेत. आमचे सगळे इथले या परिसरातील सगळे सन्माननीय स्थानिक मंडळी, इथली सगळी आमची काँग्रेस पक्षाला मानणारी मित्रमंडळी, बालगोपाळ, सगळ्यांना माझी या परिसरामधील नागरिकांना विनंती माझी असेल की अत्यंत अल्प दरात या ठिकाणी भाजीपाला, कडधान्य, मसाले सगळे या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी आहे. इंद्रामाई थाळीसुद्धा स्वस्त दरामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिली. अत्यंत चांगलं मानस आणि काही दिवसांमध्ये त्यांचं मानस भरतजी वालेकरांचं हे पण आहे की अ, मोफत या ठिकाणी काही औषध उपचार इथल्या नागरिकांना मिळालं पाहिजे, असा एक संकल्प त्यांनी माझ्यापुढे सुद्धा मांडला आहे. आणि एक चांगल्या प्रकारचं काम या परिसरामध्ये करण्याचं एक मनोधैर्य किंवा त्या असणारे विचार, असा एक चांगला व्यक्ती या परिसरामध्ये आपल्याला लाभला आहे, ज्याचा सामान्य नागरिकांपासून म्हणजे कष्टकरी नागरिकांपासून अत्यंत प्रत्येक नागरिकाला, कामगाराला या परिसरामध्ये, सगळ्या जाती धर्माच्या घटकाला या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचे भाजी उपलब्ध व्हावी आणि अल्प दरात उपलब्ध व्हावी असा एक मानस या ठिकाणी व्य- ठेवणारा आमचा हा काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहराचा भरत वाल्हेकर याच्या वाढदिवसानिमित्त त्याला सगळ्या वालेकरवाडीच्या वतीने, पिंपरी चिंचवड शहर काँग्रेसच्या वतीने त्याला लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्याला चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य लाभावं आणि त्याचा परिवार आणि त्याच्या मनामध्ये असणारे स्वप्न हे पूर्ण व्हावे. काँग्रेस सदैव त्याच्या पाठीशी उभी राहील. धन्यवाद.
प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.